Prajkta Mali Marathi चित्रपटसृष्टीतील एक गुणी अभिनेत्री. उत्तम अभिनय, आत्मविश्वासानं पूर्ण असं सूत्रसंचालन, भन्नाट डान्सर आणि एक परिपूर्ण अभिनेत्री म्हणून तिच्याकडं पाहिलं जातं. मुळात प्राजक्ता माळी ही कुठल्या टीकेमध्ये, कुठल्या चर्चेमध्ये, कुठल्या वादामध्ये आतापर्यंत ती समोर आलेली नाही किंवा ती समोर येत पण नाही. ती तिच्या कामानिमित्तच लोकांच्या समोर येते. परंतु प्राजक्ता माळीचं नाव सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत येत आहे. अगोदर करुणा मुंडे आणि आता सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी हिचं नाव गोपीनाथ मुंडे यांचे जे पुतणे आहेत धनंजय मुंडे यांच्यासोबत जोडलं गेले आणि या सर्व गोष्टीमुळे प्राजक्ता माळी हिला एका नवीन वादामध्ये ओढलं जाते का, तिच्यावरती या चर्चा का होत आहेत किंवा ती खरंच अशी आहे का, अशी अनेक प्रश्न सध्या सामान्य जनतेच्या मनात पडत आहेत. प्राजक्ता माळीला धरून नेमकं प्रकरण काय चाललंय, तिला ह्या गोष्टीमध्ये का ओढलं जातंय, या सर्व गोष्टींवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. बीड जिल्हा गेल्या 15-20 दिवसापासून चांगलाच चर्चेत आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि याला धरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. विधान भवनात यावर चर्चा झाली आणि यात आता धनंजय मुंडे यांचा विश्वासू असणाऱ्या वाल्मिक कराड यांच्यावरती या हत्येचा आरोप लावण्यात आला आहे. त्यामुळे यात धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं जाऊ लागलंय. त्यांची पक्षामधून हकलपट्टी करा, त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाका, अशा अनेक मागण्यावरून विरोधक आता आक्रमक झालेले आहेत. हे झालं विरोधी पक्षांचं, परंतु मित्र पक्षामध्ये असलेले भाजपचे नेते सुरेश धस यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावरती चांगलाच निशाणा साधलेला आहे. करुणा मुंडे ज्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत असं म्हणलं जातं, त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध चांगलीच मोहीम उघडली आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध करुणा मुंडे यांनी निवडणुकीचा फॉर्म भरला होता, परंतु या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांना लाखोंच्या वर मताधिक्याने ते तिथून निवडून आले होते. धनंजय मुंडे यांना लक्ष्य करत करुणा मुंडे यांनी मध्यंतरी एक विधान केलं होतं आणि त्या विधानामध्ये प्राजक्ता माळी हिचा उल्लेख पहिल्यांदा करण्यात आला. ओबेरॉय हॉटेल हे बुक केले जातात, प्राजक्ता माळी सारख्या अभिनेत्री तिकडे येतात असं करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती लक्ष्य करत त्यांना टीका करत असताना विधान केलं आणि त्यावेळेस प्राजक्ता माळी प्रथम धनंजय मुंडे यांच्यासोबत त्यांचं नाव जोडलं गेलं, पण त्यावेळेस प्राजक्ता माळी या शांत होत्या. त्यांनी यावरती कुठलीही भाष्य केलं नाही किंवा त्यांनी याच्यावरती कुठलीही टिप्पणी पण नाही केली. पण आता मात्र सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना लक्ष्य करण्याच्या नादामध्ये परत एकदा प्राजक्ता माळी यांचा उल्लेख केला आहे. त्यामुळे आता सामान्य जनतेमध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी म्हणा किंवा तिच्यावरती होणारी बदनामी म्हणा किंवा तिच्या चरित्र्यावरती होणारं हनन म्हणा, या अनेक गोष्टीनंतर आता प्राजक्ता माळी हिने चांगलीच प्रतिक्रिया दिलेली आहे. पण या सर्वांमध्ये सुरेश धस नेमकं काय म्हणाले ते पाहू.
आम्ही बघत असतो, रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांचे जे इव्हेंट्स आयोजित केले जात आहेत त्यांचा जवळचा पत्ता परळीत आहे. सध्या प्राजक्ता माळीचं येणं जाणं आहे, ते आमच्याकडे येत असतात. ज्यांना नवीन चित्रपट बनवायचा असेल, नवीन चित्रपट काढायचा असेल, डेट्स मॅनेज करायच्या असतील तर त्यांचा पत्ता परळी पॅटर्नकडे आहे, असं सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती लक्ष करत असताना सपना चौधरी, रश्मिका मंदाना आणि यांच्यासोबतच आता प्राजक्ता माळी हिचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. आता या उल्लेखानंतर सर्वांच्या भुवया उंचवल्या. आता मात्र प्राजक्ता माळी हिने याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. पत्रकार परिषद बोलून यांनी या गोष्टीवरती तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त केलेली आहे. आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये प्राजक्ता माळी म्हणाली, गेले 1.5 महिने हा सगळा प्रकार चालू आहे आणि मी शांत आहे. मला ट्रोल केलं जात आहे, माझ्यावरती निगेटिव्ह कमेंट्स केल्या जात आहेत, पण मी शांत होते. शांत होते म्हणजे माझी याला मुकसंमती आहे असं नाही. मी माझ्यासाठी, माझ्यासारख्या महिला कलाकारासाठी हतबल आहे. मला शांत राहायचं होतं. या चिखलात मला दगड मारायचा नव्हता, पण मला बोलायची वेळ आली आहे, कारण एक लोकप्रतिनिधी माझ्यावरती टिप्पणी करत आहेत. ज्या लोकप्रतिनिधींनी आपले प्रश्न, समस्या विधिमंडळात जाऊन मांडाव्यात यासाठी आम्ही त्यांना निवडून देतो, त्या लोकप्रतिनिधींनी एक अफवावर विश्वास ठेवून त्याच्यावर टिप्पणी करतात. त्यांना हजारो लाखो लोक फॉलो करतात. त्यांची विचारधारा ही लाखोंची विचारधारा होते, तेव्हा मात्र ही गंभीर बाब असू शकते. माझा सुरेश धस यांना प्रश्न आहे, तुम्ही राजकारणी एकमेकांवरती कुरघोड्या करता, पण यात आम्हा कलाकारांना का ओढता? आमचा काय संबंध? तुम्हाला उदाहरणच द्यायची असतील तर पुरुष कलाकारांची द्या. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी महिलांची नावे घेतली. आम्ही कलाकार मनोरंजन करण्यासाठी परळीत काय, महाराष्ट्रभर फिरावं लागतं, ते आमचं कामच आहे. फिल्म इंडस्ट्रीतील महिला कलाकार ही सॉफ्ट टार्गेट झाली आहे. कोणीही यावं आणि काहीही म्हणावं याचा मी निषेध करते, असं स्पष्ट आणि परखड मत प्राजक्ता माळी हिने पत्रकार परिषद बोलून तिने तिचं मत मांडलेलं आहे. सर्व पत्रकार परिषद आयोजित करत असताना तिला अश्रू सुद्धा अनावर झाले. तिने महिला आयोगाकडे यासंबंधी तक्रार केल्याचं तिने सांगितलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालण्याची तिने विनंती केलेली आहे. आता प्राजक्ता माळीच्या सपोर्टमध्ये अनेक जण आलेले आहेत. निर्माते नितीन वैद्य यांनी प्राजक्ताच्या भूमिकेचं समर्थन केलेलं आहे. त्यात ते म्हणतात, महाराष्ट्रातील राजकारणी आणि प्रसारमाध्यम याचा प्रवास विकृतीकडे सुरू झाला आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळीसोबत सुसंस्कृत महाराष्ट्राने ठामपणे उभं राहिलं पाहिजे. कला क्षेत्रातील या कोणत्याही क्षेत्रातील महिलांची बदनामी ही पुरुषप्रधान मनोवृत्तीचा एक भाग आहे, ही विकृती आहे, असं परखड मत निर्माते नितीन वैद्य यांनी मांडलेलं आहे. आणि त्यांच्या या परखड मतावरती मुग्धा गोडबोले रानडे यांनी सपोर्ट करत I support Prajakta Mali असं कॅप्शन दिलेलं आहे.
वरील सर्व एकंदरीत गोष्टीवरून प्राजक्ता माळी हिच्यावरती धनंजय मुंडे यांच्यावरती लक्ष किंवा त्यांच्यावरती टीका करण्याच्या नादामध्ये तिच्यावरती बदनामी होतीये का, तिचं नाव का घेतलं जातंय किंवा अनावधानाने म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा प्राजक्ता माळीचा उल्लेख का केला जातोय, यामुळे तिचं करिअर किंवा तिची बदनामी, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे अशा अनेक गोष्टी उद्भवू शकतात. त्यामुळे तिच्या सपोर्टमध्ये अनेक जण आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं की प्राजक्ता माळी ही खरंच अशी वागू शकते किंवा तिच्यावरती राजकारणामध्ये तिला गोवण्यात येते, तिला नवीन वादामध्ये फसवण्यात येते किंवा तिच्यावरती किंवा तिच्या चारित्र्यावरती मोठ्या प्रमाणात असं काहीतरी बोलून हनन हनन केलं जातं, या सर्वाविषयी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.